माता बंधू भगिनीनो, ही निवडणूक माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला, जे तरुण मंडळ, क्रीडा मंडळ, राष्ट्र सेवा दलासारख्या सामाजिक संघटनेतनं काम करत करत महापालिकेच्या सभागृहात नगरसेवक झालो, स्टँडिंग चेअरमन झालो. माझी पत्नी ॲडव्होकेट सुरमंत्री लाटकर महापौर झाली. गेली पंचवीस तीस वर्ष या कोल्हापुरात माझे आई वडील शिक्षक, मी शिक्षकाचा मुलगा, मला दोन मुली आणि आमचा परिवार, आणि माझ्यासारख्या एका मध्यमवर्गीय परिवारातील कार्यकर्त्याला आमदारकीची उमेदवारी दिली. हे या छत्रपती शाहू महाराज, आमदार बंटी साहेब, माजी आमदार मालोजीराजे यांनी हे सिद्ध केलं. हे फक्त आणि फक्त कोल्हापुरातच घडू शकतं, हे माझं उदाहरण आहे. याला कारण जगात भारी आम्ही कोल्हापुरी आहे. कोल्हापूर आमचं तांबडा पांढरा, कोल्हापुरी मिसळ, कोल्हापुरी चटणी, कोल्हापुरी साज, कोल्हापुरी गूळ आणि पायातलं कोल्हापुरी पायता, हे सगळ्यासाठी आहे. आणि डोक्यावरचा कोल्हापुरी फेटा, हे आमचं कोल्हापूरकर. हे जगात भारी आम्ही कोल्हापुरी का म्हणतात? त्यांना डोक्यावर पण घ्यायचं कळतं आणि चुकीचं वागलं तर पायाखाली पण तोडवायला कमी करत नाहीत. हे कोल्हापूरकर आहे. म्हणून या कोल्हापूर ही निवडणूक, ही कोल्हापूर उत्तरची निवडणूक माता बंधू भगिनीनो, हे राज्य नाही तर देश बघा लागले. सामान्य कार्यकर्ता जिंकणार का एका बाजूला पैशाची श्रीमंती असणार भ्रष्ट नेतृत्व जिंकणार, हे सिद्ध करणारी ही निवडणूक आहे. ज्या स्वाभिमानानं अभिमानानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिला, या बुधवार पेठेत राहणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला एकच मत आणि त्या मुंबईच्या अंबानीला पण एकच मत, ही किमया बाबासाहेबांनी केली. म्हणून ही लोक आपल्या दारात येतात, नाहीतर पैशाच्या जोरावर शेजाऱ्याला का मारलं का आम्हाला पण मारून सुटले असते तुम्हाला. ही लोकशाही, ही लोकप्रतिनिधी. आम्ही पण काम करतोय पंचवीस तीस वर्ष कोल्हापुरात या नेत्यांच्या नेतृत्वाखाली. आमची पण चौकशी करा. मला ही आमदारकी मिळाली तर मी कोल्हापूरचा आज माझा बुधवार पेठेतला रस्ता कुणाला दार उघडायची पंचायत झाल्या, मुलाबाळांना बाहेर पडायची पंचायत झाल्या. आतापर्यंत बायपास होणं गरजेचं होतं. तुमच्याकडे पंधरा वर्ष सत्ता आहे, पंधरा वर्ष, दहा वर्ष आमदारकी, पाच वर्ष नियोजन मंडळ, पवार साहेब कॅबिनेट दर्जा. मग आता काय, त्यांना पंधरा वर्ष संधी दिली, या राजूला एकदा संधी देऊन बघा, एकदा तुमचं एक एक मत.
तुमच्या एक एक मताला न्याय नाही दिलो तर नावाचा राजू लाटकर सांगत नाही. अहो एक कोल्हापूरकर त्या माझ्या शाहूराजानं इथं बुधवार पेठ, शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, दूध कट्टा, लुगडीवर, गुजरी, चप्पल लाईन, उद्यमनगर, लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, ताराबाई पार्क कसं माझ्या कोल्हापूर नटवलं. आणि आज कोल्हापूर काय झालंय, कशामुळे झालंय, कुठं चाललेत पैसे? सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, साडीवर मटणाची फोडीवर, माझ्या तरुण पोराची दारू पार. या म्हटलं मला मला नेता म्हणा. ही प्रवृत्ती थांबवली नाही तर भविष्यात या लोकशाहीत तुम्हाला आम्हाला कोण विचारणार नाही. ही निवडणूक ऐतिहासिक आहे. मला या कोल्हापूरच्या या कोल्हापूरमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवायचं आहे. तरुण मित्र मंडळांनो, हद्दवाढीसारखा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे आणि या कोल्हापूरमध्ये खंडपीठ आणायचं म्हणजे आणायचं आहे. त्याशिवाय आमच्या कोल्हापुराचं उत्पन्न वाढणार नाही आहे. आई आई महालक्ष्मीच्या या पर्यटन तीर्थक्षेत्राला लाखो लोक येतात. साडेसहा लाख लोकसंख्येचं कोल्हापूर, अडीच लाख रोजचे ग्रामीण भागातले लोक आणि लाखो लोक पर्यटक येतात. कोल्हापूर गॅस चेंबर झालं, गॅस चेंबर. इथं हवा खराब झाल्या म्हणून परवा दिवशीच प्रदूषण महामंडळाने कोल्हापूरची हवा खराब आहे तीनशे चोवीस पार्टिकल्स पीपी हे जाहीर केले. हे शंभर पाहिजे, शंभर. हे काय चाललंय कोल्हापुरात? म्हणून आमची योजना आहे या कोल्हापुरातले रस्ते पहिल्या सहा महिन्यात हा राजू लाटकर सगळे रस्ते चांगले करून दाखवणार, या नेत्यांच्या साक्षीने सांगतो. त्या रस्त्यामध्ये मला टक्केवारी नको आहे, मी टक्केवारी खाणार नाही ना कुठल्या डॉक्टरला मारहाण करून हप्ते वसुली करणार ना कुठल्या व्यापाऱ्याकडनं. माझ्या घरात लग्न कार्य, मला दोन पोरी मुली आहेत, माझ्या मुलगीचं लग्न आलं की व्यापाऱ्यांच्या आणून मारून काय मी काय त्यांच्याकडनं उधार पाधार घेणार नाही. हे आमचं आता पवार साहेबांना अनुभव जास्त आहे. सवलत ते म्हणाले जेवण केलेल्याचं पण पैसे नाही देणार. हे असलं राजू लाटकरच्या हात होणार नाही. नको ती आमदारकी, नको ती खासदारकी. तर माझ्या मुलाबाळासनी उद्या जाताना कोण म्हणता कामा नाही, अरे हे चोराचं पोरग आहे, हे विश्वासघातक्याचं पोरग आहे, ही गद्दाराची पोर आहे, हे नको आम्हाला. काय पडलंय? अहो जाताना इथंच जायचं शेजारी, जरा जुडा संसार पोडा, संसार तोडा, पापा पुण्याचा केला निवाडा, शिवा हरा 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 हरा. अहो जगात कुठे पण फिर, जगात कुठे पण फिरायला जावा, काय म्हणतात? मरायला कोल्हापुरात या. का म्हणतात? इथं जे मरण आहे हे असं कुठंच नाही हो माता भगिनीनो. हे कोल्हापूर आपल्या रक्ताचं पाणी करून हे नेते मंडळी, समाजकारण, तालीम मंडळ, तरुण मंडळ, गणपती मंडळ, शिवजयंती, मोहरम, शीख समाज, ईसाई समाज, ख्रिश्चन समाज, मुस्लिम समाज, हिंदू समाज यांनी सर्व राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते यांनी हे कोल्हापूर मोठं केलंय. कुस्ती, कोल्हापुरी फेटा, हे काय वैभव. आणि आज मा काय झालं माझं कोल्हापूर? शंभर कोटीचे रस्ते. बंटी साहेब, मी थर्ड पार्टी ऑडिट मी बघितलं, त्या शंभर कोटीचा एकच मुद्दा सांगतो, अजून पुढे भरपूर बाकीच्या सभेतनं बोलणार आहे. बुधवार पेठ आहे म्हणून एकच एकच माझा पान काढतो, एकच एकच पान. शंभर कोटीचे रस्ते या बुधवार पेठेत कोण इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर असतील तर त्यांनी उद्या मला भेटावं, त्याचे एस्टिमेट ब्लॉक एस्टिमेट चेक करावं. आम्ही महापालिकेत काम केलंय, आम्हाला एस्टिमेट कळतं, थर्ड पार्टी ऑडिट करतं. आर के साहेब महापौर झालेत, बंटी साहेब तर मंत्री होते, इथं सगळी जाणकार आहेत, उत्तरेत आहेत माझी. ते एस्टिमेट चेक करा. अखंड रस्ते कितीचे आहेत माहिती आहे? आकडा सांगशील कोण? फक्त पंचेचाळीस ते बेचाळीस कोटीचे आहेत. वरचे पंचावन्न अठ्ठावन्न कोटी कुठे गेले ना गुल्ल्या? कुणाचे पैसे? कवा तर ढेकर द्या, कवा तर ढेकर द्या. तुमच्या आमच्या टाळूवरचं लोणी खाणार आणि इथं येऊन म्हणणार हिंदू खतरे में है, मुस्लिम का हे चुकीचं बोलणार. सर्व धर्म समभावाचं आमचं गाव आहे, आम्ही पण हिंदू आहोत, आमच्या गावाचं संरक्षण करणार, इथं लूटमार होऊन देणार नाही. त्याच्यासाठी निवडणूक महत्वाची आहे. असं लुटलेले अजून अनेक मुद्दे आहेत, ते भविष्यात मी मांडीन आणि या गोष्टी अखंड कोल्हापूर समोर येईल. हा राजू तुमच्यासाठी प्रत्येक आणि प्रत्येक दिवस काम करत, आमदार आपल्या दारी मोहीम राबवून तुमच्या दारापर्यंत गोरगरिबाच्या कल्याणाचा योजना आणून कोल्हापूर हे सुखी संपन्न करूया. आणि माझ्या प्रेशर कुकर चिन्हासमोरचं बटन दाबून मला आमदार म्हणून विधानसभेत पाठवायचा निर्धार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.